नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण द्राक्षाची रेसिपी बघणार आहोत. महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा हा द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे. नाशिकची द्राक्ष अतिशय गोड असतात. नुकतेच आम्ही नाशिकला गेलो असता द्राक्षाची बाग बघायला गेलो होतो. ओम संधान या पिंपळगावमधील चिंचखेड येथील उच्चशिक्षित तरुणाने आम्हाला त्याची द्राक्षाची बाग बघायला नेलं आणि त्या पिकाबद्दल माहिती देखील दिली. या पिकाला किती मेहनत लागते, किती भांडवल लागते, मनुष्यबळ लागते, तरीही निसर्गावर म्हणजेच हवामान बदलावर सगळे कसे अवलंबून असते, अवकाळी पाऊस झाल्यास खूप नुकसान होऊ शकते, हे तर आपण बातम्यांमध्ये देखील ऐकतोच. ही सगळी माहिती ऐकत आम्ही द्राक्षाच्या बागेतनं फेरफटका मारला आणि भरगच्च द्राक्षाच्या घोसांनी लगडलेल्या वेली बघून अगदी डोळ्यांचे पारणे फिटले. हे बघा किती लांबपर्यंत पसरलेली आहे द्राक्षाची बाग आणि भरपूर घोस आलेले आहेत द्राक्षाचे. प्रत्येक वेलीला असे द्राक्षाचे घोस लगडलेले आहेत. तर इथनं आम्ही काही द्राक्ष आणली आणि त्या द्राक्षांची रेसिपी आज मी दाखवणार आहे. द्राक्षांची मिठाई आहे ही. आता रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी आपण एक टीन तयार करून ठेवणार आहोत, ज्यात आपण हे मिश्रण शिजवल्यानंतर सेट करायला ठेवणार आहोत. त्यासाठी बटर पेपर लावून घेतला आहे केक टीनला. तुम्ही कुठलंही चौकोनी किंवा गोल भांडं घेऊ शकता, ज्यात आपण ही मिठाई सेट करायला ठेवू शकू. असं बटर पेपर नसेल लावायचा तर डायरेक्ट तुम्ही ग्रीस करून घेऊ शकता आणि त्यावर ड्रायफ्रूट्सचे काही तुकडे घालू शकता. गोल आणि चौकोनी केक टीनला बटर पेपर कसा लावायचा याचा देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी खाली देईन, ती तुम्ही नक्की बघा. आता अशा प्रकारे केक टीन तयार करून ठेवायचा आहे आणि तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. ही 1.25 किलो द्राक्ष आहेत. द्राक्ष कशी स्वच्छ केली ते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे आंबट द्राक्षांच्या रेसिपीत. त्याप्रमाणे ही स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि अशी घडापासनं तोडून एक एक द्राक्ष वेगळं करून घ्यायचं आहे. 1.25 किलो द्राक्षाचा आपण रस काढून घेणार आहोत. थोडी थोडी द्राक्ष मिक्सरच्या भांड्यात घालून त्याचा रस काढायचा आहे आणि एका भांड्यावर चाळणी ठेवून आपण त्यातनं तो गाळून घेणार आहोत. हे बघा, गाळण्यासाठी भांडं ठेवलेलं आहे आणि हा रस असा काढून त्यावर घालून ठेवायचा आहे. असं 3-4 बॅचेसमध्ये हे आपण मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे आणि सगळं त्यावर ओतलेलं आहे. आता गाळून तो रस खालच्या भांड्यात जमा होईल आणि वरचा चोथा आपण नंतर काढून टाकू. अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट करून कळवा रेसिपी कशी झाली ते. हे बघा, आता खाली रस जमा झाला आहे आणि हा वरती चोथा राहिलेला आहे, हा काढून टाकायचा आहे नंतर. आता रस जो आहे तो आपण मोजून घेणार आहोत.
किती वाट्या रस आहे ते बघून त्या प्रमाणात आपण त्यात पुढील पदार्थ घालणार आहोत. एकच वाटी ठेवायची आहे सगळे पदार्थ मोजण्यासाठी. आता रस आपण ज्या वाटीने मोजतोय त्याच वाटीने इतर पदार्थ देखील आपण मोजणार आहोत. ही एक वाटी झाली, दुसरी वाटी, त्यानंतर ही आता तिसरी वाटी. उसाच्या रसासारखा दिसतोय हा रस, अगदी द्राक्षाचा रस रंग तसाच दिसतोय. आणि ही चौथी वाटी, 4 वाट्या रस आपला झालेला आहे. आता या रसामध्ये आपण कॉर्नफ्लोअर मिक्स करून घेणार आहोत. मोठ्या भांड्यात काढून घेऊ परत. कॉर्नफ्लोअर घालून ते चांगलं ढवळायचं आहे. 4 वाट्या रसाला 1.25 वाटी कॉर्नफ्लोअर लागणार आहे. ही एक वाटी झाली, आणखी पाव वाटी घालूयात. 1.25 वाटी कॉर्नफ्लोअर घालून ते इथेच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. गुठळ्या मोडून चांगलं ढवळायचं आहे. आणि नंतर आपण हे जेव्हा शिजायला घालू तेव्हा परत एकदा ढवळूनच घालायचं आहे, कारण आत्ता मिक्स केलं कॉर्नफ्लोअर तरी ते नंतर तळाशी जाऊन बसतं परत घट्ट असं. हे बघा मिक्स करून झालं आहे. गुठळी आहे का बघूयात. अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत, प्लेन झालेलं आहे अगदी. आता एका पॅनमध्ये 2.5 वाट्या साखर आपण घेतलेली आहे, 2.5 वाट्या मोजून त्याच वाटीने मोजलं आहे. त्यानंतर त्यात 0.75 वाटी पाणी घातलेलं आहे आणि नंतर गॅस पेटवला आहे. गॅस आधी पेटवला नव्हता आपण, आधी हे एकत्र करून घ्यायचं आहे, घालून घ्यायचं आहे पॅनमध्ये, नंतर गॅस पेटवायचा आहे. 4 वाट्या रसाला आपण 2.5 वाट्या साखर घेतली आहे. कमी गोड हवं असेल तर 2 वाट्या देखील घेऊ शकता. आणि रस कमी पडला तर थोडं त्यात पाणी देखील ॲड करू शकता. आपण पाणी ॲड केलेलं नाही आहे अजिबात आत्ता ह्याच्यात. आता साखर विरघळल्यानंतर एक 2-3 मिनिट उकळू द्यायचं आहे चांगलं. आणि त्यानंतर हे मिश्रण त्यात एका हाताने ओतायचं आणि एका हाताने सतत ढवळत राहायचं आहे. अगदी 1 मिनिटसुद्धा तसंच सोडायचं नाही आहे, नाहीतर ते खाली जाऊन लगेच गुठळ्या होऊन खाली बसतं. सतत ढवळायचं आहे. सगळं मिश्रण घालून झालेलं आहे आपलं. मंद गॅस ठेवायचा आहे कमी करून, आणि कमी केलेल्या गॅसवर हे असं सतत ढवळायचं आहे. कॉर्नफ्लोअर असल्यामुळे ते हळूहळू हे बघा असं घट्ट व्हायला सुरुवात होते. वेलचीची पूड टाकून घ्यायची आहे त्यात. दुसरा कुठला फ्लेवर तुम्हाला टाकायचा असेल तो देखील टाकू शकता. हा लिक्विड फूड कलर आहे, हा टाकून घेतला आहे. किती डार्क हवं आहे त्याप्रमाणे कलर टाकायचा, कारण द्राक्ष हिरवी असली तरी इतकी गडद हिरवी नसतात, म्हणून फूड कलर घातलेला आहे रंगासाठी. हे बघा आता घट्ट व्हायला लागलं आहे.
सतत ते ढवळत राहायचं आहे. तुम्हाला प्रत्येक स्टेजला दाखवते कितपत घट्ट होत चाललं आहे ते. कमी गॅस ठेवून त्यावर हे सतत हलवत राहायचं आहे, बाजूला जायचं नाही आहे. आता इतकं घट्ट झाल्यावर आपण त्यात 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तुपाने ते छान असं चकचकीत होतं आणि चिकटत देखील नाही. बघा आता थोडं थोडं सुटायला लागलं आहे साईडने. परत 1 चमचा तूप घातलेलं आहे. इतकं तूप पुरेसं आहे, 2 चमचे तूप. चमकदार असं झालं आहे मिश्रण चांगलं. आता खालनं सुटायला लागलं आहे. अजूनही ते ढवळायचंच आहे सतत, कितीही घट्ट झालं तरी ढवळणं बंद करायचं नाही आहे. आता बघा कसा गोळा सगळा एकदम बाजूला होतो आहे. आता ते तयार झालेलं आहे. आपण एका थोड्या ताटलीत छोटा गोळा घेऊन बघूयात. तर त्यात असा टाकून बघायचा आहे, पसरतोय का. थोडी तिरपी करून बघायची, हलवून बघायची. आहे तसाच्या तसा राहिलेला आहे, म्हणजे आता त्याची वडी पडायला तयार आहे. आता जो आपण केक टीन तयार केलेला होता त्यावर हे मिश्रण घालून ठेवलं आहे. 1 तासभर थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता 1 तास झाल्यानंतर हे थंड झालं आहे. असाच्या असा बटर पेपर काढायचा आहे. असं सोपं पडतं बटर पेपर असल्यावर काढायला, म्हणून बटर पेपर लावायचा आणि उलटा करायचा आहे एका प्लेटमध्ये. आधी त्यावर प्लेट उलटी ठेवली आहे आणि नंतर असं करायचं आहे आणि बटर पेपर काढून टाकायचा आहे. अशी आपली ही मिठाई तयार झालेली आहे. आता ती कापून घ्यायची आहे. आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या आपण कापू शकतो, त्रिकोणी किंवा चौकोनी. गोल भांड्यात असेल तर आणखी वेगळे आकार तुम्हाला कापता येतील. हे बघा किती सहजपणे कापलं जात आहे.